Hello Phaltan, आवाज जनतेचा. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लोकहितासाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे तसेच फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख सचिन कांबळे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे आणि भाजप सातारा जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे वाखरी तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. या जलप्राप्तीमुळे परिसरातील शेतकऱ्यांना आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या ऐतिहासिक घटनेच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख माननीय सचिन कांबळे पाटील, सातारा जिल्हा उपाध्यक्ष भाजप माननीय तुकाराम शिंदे, युवा नेते माननीय अंशुमन नाईक निंबाळकर, माननीय संतोष ढेकळे, माननीय गणपत मोहिते, माननीय गोरख मोहिते, माननीय ज्योतिराम मोहिते, सरपंच सौ शुभांगी तुकाराम शिंदे तसेच इतर प्रमुख ग्रामस्थांची उपस्थिती होती. या प्रयत्नामुळे लोकहिताचं कार्य यशस्वी झालं आहे अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
आज या ठिकाणी वाखरी तलाव पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे. यामध्ये आदरणीय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळेच हा वाखरी तलाव आज ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. पाण्याची परिस्थिती एवढी भयंकर होती, वाखरीमधले टँकर आज अखेर चालू होते, नागरिकांना पाणी मिळत नव्हतं. तर हे पाणी आदरणीय रणजितदादा यांच्याच माध्यमातून वाखरीला फुल टँक भरून आज ते पाणी वाठार निंबाळकरकडे जात जात आहे. त्यामध्ये खासदारांचा मोठा वाटा आहे आणि त्यांनी वारंवार मला दोन दिवसाला फोन करून करून विचारलं जायचं, तलावाची काय परिस्थिती आहे, किती भरला आहे, किती नाही. हे दादा आणि माननीय आपले भावी आमदार सचिन कांबळे पाटील यांचाही त्याच दादांच्याच बरोबरीनं तेवढाच मोठा सिंहाचा वाटा आहे. या तलावात पाणी आणण्यासाठी गेले कित्येक दिवस आम्ही पाठपुरावा करत होतो. आमचे सगळे ग्रामस्थ होते, ग्रामपंचायत सदस्य होते, सरपंच होते, वाखरी विकास सोसायटीची बॉडी आणि सगळे ग्रामस्थ यांची मनोमन इच्छा होती की तलाव भरावा. सगळ्या नागरिकांची इच्छा होती तलाव भरून व्हायला पाहिजे. पाण्याची भयंकर परिस्थिती आत्ता मागच्या दोन महिन्यापर्यंत महिन्यापर्यंत इतकी बिकट अवस्था होती की फार भो फार भोगलंय वाखरीच्या ग्रामस्थांनी. तर पिण्याचं बी पाणी गावाला मिळत नव्हतं, ही अवस्था आहे. आज या तलावासाठी स्पेशली कॅनलवरती नवीन दारं पाडून आदरणीय खासदार यांनी वाखरीच्या ढवळ, वाखरी, शिरेचीवाडी, वाठार निंबाळकर ह्या गावांना वरदान ठरणारा हा तलाव आहे. ह्या तलाव भरल्यामुळं या सगळ्या भागाचं सुजलाम सुफलाम होणार आहे भाग आणि तो तलाव भरून देण्यामध्ये आदरणीय खासदार यांचाही मोठा वाटा आहे आणि त्याबरोबर कांबळे पाटलांचाही मोठा वाटा आहे. त्याबद्दल आम्ही ग्रामस्थ म्हणून मी त्यांचे जाहीर असे आभार मानतो आणि धन्यवाद.
सगळ्यांचे उपस्थित राहण्याचं कारण म्हणजे आमचा आज तलाव सगळा ओव्हरफ्लो झालेला आहे. या तलाव भरण्यासाठी जे ग्रामस्थांची जी तळमळ होती किंवा जी इच्छाशक्ती होती ती आज खऱ्या अर्थाने इथं पूर्ण झालेली आहे. आणि आज त्याच निमित्ताने आज आपल्या इथे उपस्थित असलेले भावी आमदार माननीय सचिनजी कांबळे पाटील यांचे खरं मनापासून मी आज इथं स्वागत करत आहे. कारण यांचा पाठपुरावा आणि त्याच्याबरोबर त्यांचा खासदारांसोबत असलेला पाठपुरावा हा खरं म्हणायला गेलं तर त्यांचे फार इथं मोलाचं कामगिरी आहे. कारण आमचा तलाव भरण्यासाठी कम्प्लिटली आठ दिव अठरा दिवस लागलेले आहेत आणि अठरा दिवस पाणी भरण्यासाठी तलावात म्हणजे त्यांनी त्यांना स्वतःला झोकून दिलं आणि आमच्याही गावातील ग्रामस्थांनी सतत पाठपुरावा केल्यामुळे आज सचिन कांबळे पाटलांचं खरंच मनापासून आम्ही इथं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि या या आज अठरा दिवस लागण्याचं कारण म्हणजे रणजितदादाने मागच्या चार पाच वर्षापूर्वी तलावाचं काम कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे तलावाला खूप मोठी गळती होती, ती गळती थांबवली असल्यामुळे आज तलावाच्या एवढी पाण्याची साठवण्याची क्षमता इथं राहिलेली आहे. आणि या तलाव भरल्यामुळे आज कमीत कमी आम्हाला एक वर्षभर तरी या पाण्याची आम्हाला कसलंही म्हणजे कमतरता भासणार नाही. त्यामुळे आज गावात किंवा ग्रामस्थांमध्ये जे आनंदाचं वातावरण आहे त्यांच्या चेहऱ्यावर ते आज खरं अर्थाने पाहायला मिळत आहे. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने आज आमचे ग्रामस्थ आणि ग्रामस्थांच्या वतीनं मी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सचिनदादा पाटील यांचं मी मनापासून आभार व्यक्त करत आहे. आणि त्याचबरोबर धोम बलकवडीचे अधिकारी आम्हाला जे असतील त्यांचंही मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करत आहे.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.